विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपल्या स्किलच्या पिरियडला आज आपल्याला KYCचा अभ्यास करायचा आहे. KYC हे नाव तुम्ही बँकेत, पोस्टात खूप वेळा ऐकलं आहे. त्यांनी तुम्हाला KYCसाठी काही कागदपत्र मागितली होती, ती तुम्ही त्यांना दिलेली आहेत आणि KYC number नंतर तुम्हाला बँकेने आणि पोस्टाने दिलेला आहे. पण KYCचा अर्थ काय, KYCचा नंबर हा बँक किंवा पोस्ट ऑफिस का देते, याची माहिती तुम्हाला नसेल आणि ती माहिती तुम्हाला आता आज मी देणार आहे. तर KYC याचा अर्थ नो your customer. तर बँक सुरक्षिततेसाठी किंवा पोस्ट सुरक्षिततेसाठी आपल्याकडून काही कागदपत्र मागत असते आणि आपली ओळखही ती करून घेत असते की ही व्यक्ती कशी आहे, हिची पत कशी आहे, जर काही अडीअडचण आली तर आपल्याला ह्या व्यक्तीची परिपूर्ण माहितीही मिळावी म्हणून KYC हे बँक किंवा पोस्ट ऑफिसकडून केलं जात असतं. तर बँकेत खातं उघडणाऱ्या खातेदाराची पूर्ण माहिती बँकेला असणं आवश्यक असतं, कारण बँकेला नुसत्या चेहऱ्यावरून ती व्यक्ती कशी आहे हे माहीत नसतं. तर बेनामी व्यवहारांना लगाम बसावा, बनावट खाते उघडून काळा पैसा बँकेत जमा करून शासनाची व बँकेची फसवणूक होऊ शकते, यासाठी बँकेला आपल्या खातेदाराची परिपूर्ण माहिती असणं आवश्यक असतं. अनेकदा ठेवीवरील उत्पन्न कराची रक्कम टाळण्यासाठी प्रचंड ठेव रक्कम असल्यास ती बाब शासनाच्या निदर्शनास काही ठेवीदार येऊ देत नाही. तसंच काही वेळेला असंही होतं की ठेवीदार अस्तित्वात नसलेल्या व्यक्तीच्या नावाने ठेव रक्कम ठेवून बनावट सह्या करून काळा पैसा साठवण्याचा प्रयत्न केला जातो. मग असेच जे फसवणुकीचे व्यवहार लोकांकडून होत असतात ते होऊ नये यासाठी बँक KYC करत असते. तर KYC धोरणानुसार बँकेचा ग्राहक म्हणजे खातेदाराची व्याख्या पुढीलप्रमाणे केली जाते. ज्या ज्या वेळेला मी ग्राहक हा शब्द वापरेल त्यावेळेला लक्षात ठेवायचं की ग्राहक आणि खातेदार हा शब्द एकच आहे. तर खातेदाराची व्याख्या अशी केली जाते किंवा ग्राहकाची व्याख्या अशी केली जाते. ग्राहक म्हणजे अशी व्यक्ती की जिचे स्वतःचे किंवा त्याच्या व्यवसाय संस्थेचे खाते बँकेत असते. तर रिझर्व्ह बँकेच्या धोरणानुसार प्रत्येक बँकेला आपल्या खातेदाराची ओळख पटण्यासाठी व बेनामी किंवा बनावट ग्राहक टाळण्यासाठी योग्य दक्षता घेणं आवश्यक असतं, बंधनकारक असतं.
आणि आपल्या खातेदाराची परिपूर्ण माहिती बँकेला करून घेणं आवश्यक असल्याने त्यासाठी बँक पुढील घटक महत्त्वाचे मानत असते, ते विचारात घेत असते. तर ते घटक कोणकोणते, म्हणजेच ग्राहक ओळखण्यासाठी आवश्यक असणारे घटक. तर त्यातला पहिला घटक आहे ग्राहक स्वीकृती किंवा अनुमती धोरण. बँका ग्राहकाला खातेदार करून घेताना खालील मार्गाचा अवलंब करतात. त्यातला पहिला मार्ग म्हणजे एखादा जेव्हा नवीन खातेदार बँकेत येत असतो तेव्हा बँक पुढील मार्गाचा अवलंब करत असते. पहिला मार्ग, बँका आपल्या ग्राहकांचे वर्गीकरण जोखमीच्या प्रकारानुसार करतात. उदाहरणार्थ सामान्य खातेदार, संस्थात्मक खातेदार, उद्योग व्यावसायिक खातेदार, विद्यार्थी खातेदार. तर अशा रीतीने बँका ग्राहकांचे किंवा खातेदारांचं वर्गीकरण करत असतात, सॉर्टिंग करत असतात. तर त्यात सर्वसामान्य खातेदार, संस्थात्मक खातेदार, उद्योग व्यावसायिक खातेदार, विद्यार्थी खातेदार असं वर्गीकरण केलं जातं. दुसरा मार्ग म्हणजे ग्राहकाच्या वर्गीकरणानुसार बँक ग्राहक स्वीकृतीसंबंधी निर्णय घेते. सध्या प्रत्येक व्यक्तीला शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी बँकेत खातं उघडावं लागतं. आता विद्यार्थीसुद्धा शिष्यवृत्ती आपल्या खात्यात जमा होते म्हणून त्यांना बँकेत खातं उघडावंच लागत असतं. तर बँका शहरातील कोणत्या भागातील ग्राहकाचे खाते उघडावे याविषयी प्रभागाचे, खेडेगावाचे वर्गीकरण करतात व निश्चित केलेल्या प्रभागातील ग्राहकाचे खाते उघडण्याचे व अर्ज स्वीकारण्याच्या धोरणाची अंमलबजावणी करतात. ग्राहकांनी म्हणजेच खातेदारांनी स्वतःची ओळख पटवून देण्याच्या कागदपत्राच्या सहाय्याने ग्राहक ओळख करून ग्राहक अर्जास स्वीकृती देतात. तर कोणत्याही व्यक्तीचं ओळख दर्शवणारी कागदपत्र जर नसतील तर त्याच्या खात्यास परवानगी न देणे म्हणजे कोणतेही बेनामी खाते कोणीही उघडण्याचा प्रयत्न करू नये अशी दक्षता घेते. म्हणजेच बँक जर ओळख दर्शवणारी कागदपत्र नसेल तर त्या व्यक्तीचं खातं काही ओपन करत नाही. आणि पुढचा मार्ग, प्रामाणिकपणे बँकेशी व्यवहार करू इच्छिणाऱ्या खातेदारास खाते उघडण्यासाठी प्रतिबंध करण्याचा प्रयत्न बँकेचा नसतो. तर जी व्यक्ती प्रामाणिकपणे व्यवहार करणार आहे अशा व्यक्तीला मात्र प्रतिबंध बँक करत नाही. म्हणजे बँकेला खातेदार सर्व प्रामाणिक पाहिजे असतात, त्यांनी फसवणूक करायला नको असते आणि म्हणून बँक ग्राहकांकडून, खातेदारांकडून काही कागदपत्र जमा करून त्यांची ओळख पटवून घेत असते.
आता ब मुद्दा आहे ग्राहक ओळख प्रक्रिया पद्धत. मग आता ग्राहकाची ओळख पटवली जाते, पण ती कशी केली जाते, त्याची प्रक्रिया काय आहे, त्याचा विचार आता आपल्याला करायचा आहे. तर विविध प्रकारच्या ग्राहकांचे खाते सुरू करण्याबाबत योग्य धोरण ठरवल्यानंतर बँका आपला खातेदार होऊ इच्छिणाऱ्या व्यक्तीकडून ओळख पटवण्यासाठी विविध कागदपत्र मागत असते. तर ग्राहक ओळख संबंधीच्या कागदपत्रावरून ग्राहकाच्या सत्यतेची खात्री पटते. याचा उपयोग फक्त खातेदाराचे बँकेशी संबंध प्रस्तावित करण्यासाठीच न होता अनेक महत्त्वपूर्ण प्रसंगी या कागदपत्रांचा बँकेला उपयोग होत असतो. तर बँका व्यवहाराच्या पूर्ततेसाठी तसेच खातेदाराबद्दल संशय निर्माण होत असेल, म्हणजेच ग्राहकाच्या अस्तित्वाबद्दल शंका उद्भवत असेल, तर ग्राहकाने सादर केलेल्या दस्तऐवजाचा बँकेला उपयोग करता येतो. खातेदाराच्या व्यवसायाबद्दल, त्याच्या सत्यतेबद्दल, व्यवसायाच्या जागेबद्दल, स्वरूपाबद्दल, पैसे देण्याची त्याची पद्धत, व्यावसायिक उलाढाल, आर्थिक सामाजिक स्थिती इत्यादी माहिती खातेदाराने सादर केलेल्या दस्तऐवजावरून करून घेणे बँकेला शक्य असते. तसेच ग्राहक ओळख कागदपत्रावरून बँकेला खातेदाराचं वर्गीकरणसुद्धा करता येतं. तसेच खातेदाराने सादर केलेल्या कागदपत्रावरून खाते उघडल्यानंतर पुन्हा त्याच खातेदाराचे दुसरे खाते बँकेत उघडले जाणार नाही याची दक्षता घेता येते. म्हणजे एका खातेदाराने एका बँकेत एकच खातं उघडलं पाहिजे, दुसरं खातं उघडता कामा नये, याचीसुद्धा दक्षता बँक घेत असते. तसेच खाते उघडून जर खात्यावर खातेदार कोणताच व्यवहार करत नसेल तर असे खातेदार बँकेला शोधता येतात. तर बँकेचा नियम असतो की वर्षातून विशिष्ट वेळा, 1 ते 2 वेळा तरी व्यवहार झालाच पाहिजे आणि जर एखादा खातेदार असा व्यवहार करत नसेल तर बँक त्या खातेदाराची चौकशी करत असते. तर खातेदाराची ओळख करण्यासाठी बँक काही कागदपत्र मागवत असते आणि ती कागदपत्र म्हणजे खातेदाराचं पासपोर्ट, खातेदाराचं पॅन कार्ड, खातेदाराचं मतदान कार्ड, खातेदाराचा आधार कार्ड, लायसन वाहन चालवायचं, त्याचप्रमाणे ओळखपत्र, जो तो ज्या ठिकाणी कामाला आहे तिथलं ओळखपत्र, तसंच खातेदाराच्या कायमच्या रहिवासी पत्त्यासाठी पुढील कोणतेही एक कागदपत्र कायदेशीर समजण्यात येतं. तर खातेदाराचा रहिवास कोठे आहे हे पाहण्यासाठी बँक दूरध्वनी बिल, टेलिफोन बिल म्हणजेच बँक खात्याचं स्टेटमेंट, विजेचं बिल, रेशन कार्ड यापैकी कोणतंही एक कागदपत्र मागत असते. तर हे झालं व्यक्तिगत खातेदाराबद्दल मागावयाची कागदपत्र. आता जर एखादी कंपनी खातेदार असेल, कारण व्यक्ती जशी बँकेत खातं उघडू शकते तसंच कंपन्यासुद्धा खातं उघडू शकतात, काही शासकीय संस्था खातं उघडू शकतात, सामाजिक ट्रस्ट, सामाजिक उद्योग, सामाजिक संस्थासुद्धा खातं उघडू शकतात. आपल्या कॉलेजचं खातंसुद्धा बँकेमध्ये आहे. तर अशा रीतीने शाळा कॉलेजसुद्धा बँकेमध्ये खातं उघडू शकतात. मग आता आपण कंपनीच्या खात्यासंबंधी विचार करूया. तर सार्वजनिक किंवा खाजगी कंपनी असेल तर कंपनीच्या नावाची खात्री करून घेण्यासाठी बँक पुढील कागदपत्रांची मागणी करते. त्यामध्ये कंपनीचं रजिस्ट्रेशन, कंपनीचा नोंदणीचा दाखला, तसंच घटनापत्र व नियमावली, कंपनीच्या व्यवसायाचे ठिकाण तसेच टपालाचा पत्ता यांची माहिती. त्याचप्रमाणे कंपनी संचालक मंडळाने खाते उघडण्यासाठी संचालक सभेत संमत केलेल्या ठरावाची प्रत, खात्यावर व्यवहार करण्याचा अधिकार असणाऱ्या व्यक्तीची ओळख दर्शविणारी कागदपत्रे, त्याचप्रमाणे कंपनीचा व्यवस्थापक, अधिकारी, कर्मचारी यांना कंपनीच्या वतीने खात्यावर व्यवहार करण्याचा अधिकार देण्यात आले असल्यास त्याबाबतचे अधिकारपत्र, तसेच कंपनीचा आयकर विभागाकडून प्राप्त झालेलं PAN card, phone number, fax number तसेच फोन बिल. तर ही कागदपत्र एखादी कंपनी बँकेची खातेदार असेल तर बँक मागणी करत असते. त्याचप्रमाणे भागीदारी संस्थासुद्धा बँकेत खातं उघडत असतात आणि मग या भागीदारी संस्थेकडून बँक काही कागदपत्र मागत असते आणि ती कागदपत्र अशी की जर भागीदारी संस्थेची नोंदणी केली असेल तर नोंदणीपत्र, भागीदारीचा करार, भागीदाराच्या नावाची व अधिकृत पत्त्याची माहिती भागीदारी करारावरून बँकेला करून घेता येत असते आणि म्हणून भागीदारीचा करारसुद्धा बँक मागत असते. तसंच भागीदाराच्या वतीने बँक खात्यात व्यवहार करण्याचा अधिकार असणाऱ्या भागीदारास इतर भागीदारांनी दिलेल्या अधिकारपत्राची प्रत. तर अशा रीतीने या कागदपत्रांबरोबरच भागीदारी संस्थेचे दूरध्वनीचे बिल, दूरध्वनी क्रमांक याची मागणीसुद्धा बँक करत असते. चौथा घटक आहे विश्वस्त संस्था. तर एखादी धार्मिक संस्था किंवा सामाजिक संस्था हे सुद्धा बँकेमध्ये खाते उघडत असतात आणि त्यांची ओळख म्हणून काही कागदपत्रे बँक मागत असते. त्यामध्ये संस्था प्रतिष्ठानची नोंदणी केली असेल तर नोंदणी दाखला, संस्थेच्या बँक खात्यात व्यवहार करण्याचा अधिकार देणारे पत्र, संस्था किंवा प्रतिष्ठानच्या खात्यात व्यवहार करण्याचा अधिकार, संस्थेच्या व्यवस्थापकास किंवा संस्थापकास किंवा संचालकास इतर व्यवस्थापक यांना संचालक मंडळाकडून दिला जात असतो. त्याबाबत संस्थेच्या सभेत ठराव होत असतो, तर त्या ठरावाची प्रतसुद्धा बँकेला सादर करावी लागत असते. म्हणजे या संस्थेतील कोणती व्यक्ती ही बँकेशी व्यवहार करेल तर त्याबाबतचा ठराव जो होतो तर त्या ठरावाची प्रतसुद्धा बँकेला सादर करावी लागते. त्याचप्रमाणे संस्थापक, व्यवस्थापक, संचालक यांच्या नावाची व पत्त्याची माहिती कळू शकेल असे दूरध्वनी क्रमांक, दूरध्वनी बिल आणि वीज बिलसुद्धा सादर करावे लागतात. तर आता पुढचा मुद्दा आहे व्यवहाराबाबत सूचना. खातेदाराच्या खात्याच्या व्यवहाराशी संबंधित हा प्रकार असून जर खातेदाराच्या खात्याबद्दल बँकेला काही शंका आली तर बँक खातेदाराच्या खात्याबाबतची माहिती 2002च्या कायद्यानुसार शासनाने नियुक्त केलेल्या अधिकाऱ्याला कळवू शकते. खातेदाराच्या खात्यात जर प्रचंड रकमेची उलाढाल होत असेल, अयोग्य पद्धतीने खातेदार खात्यावर व्यवहार करत असेल, रकमेच्या प्राप्तीबद्दल खातेदार आवश्यक कागदपत्र बँकेला सादर करत नसेल तर बँका त्याबाबतची सूचना देऊ शकते. उदाहरणार्थ, जर पगारदार खातेदार असेल किंवा इतर खातेदार असेल तर त्याला 50,000 रुपयापेक्षा जास्त रकमेचा भरणा करीत असेल तर त्याला आपला पॅन कार्ड देणं गरजेचं असतं. म्हणजे पॅन कार्डची फोटोकॉपी किंवा पॅन कार्ड नंबर देणं गरजेचं असतं. पण तो जर देत नसेल तर बँका त्याबाबत योग्य ॲथॉरिटीला सूचना करू शकते. पुढचा मुद्दा आहे आणि शेवटचा मुद्दा यातला, जोखीम व्यवस्थापन. बँका जेव्हा खातेदाराच्या ठेवीची कर्ज देण्याबाबत व कर्जवसुलीबाबत जोखीम स्वीकारतात तेव्हा स्वीकारलेल्या जोखमीची योग्य अंमलबजावणी करण्याची जबाबदारी बँकेला घ्यावी लागते.
बँकेने घेतलेल्या जोखमीचे योग्य व्यवस्थापन करण्याची जबाबदारी बँकेची असते. त्यानुसार बँक जोखमीवर नियंत्रण ठेवण्यासाठी, जोखमीचे व्यवस्थापन करण्यासाठी योग्य नियोजन करते. तर बँकेची अंतर्गत हिशेब तपासणी पद्धतीनुसार KYC धोरणाच्या अंमलबजावणीसाठी बँक स्वतंत्र व्यवस्था करते. अंतर्गत अंकेक्षक KYCची पूर्तता करीत असल्याची खात्री करून घेतो. तसेच बँकेच्या प्रत्येक शाखेत याबाबत पूर्तता होत असल्याची शहानिशा करून घेतली जाते. याबाबत जर बँकेने दुर्लक्ष केले असेल तर त्याबाबत योग्य ती तक्रार अंकेक्षक समितीपुढे सादर करण्याची जबाबदारी अंतर्गत हिशेब तपासनीस घेत असतो. तर अशा रीतीने बँका सुरक्षिततेच्या दृष्टीने आपल्या ग्राहकांची ओळख करून घेत असतात, कारण ग्राहकांकडून अनेक गैरव्यवहार करून बँकेची फसवणूक होण्याची शक्यता असते आणि ती फसवणूक टाळण्यासाठी नव्यानंच हे KYCचं धोरण हे अंमलात आणलेलं आहे. बँकेप्रमाणेच पोस्ट ऑफिससुद्धा KYC करत असतं आणि KYC number हा प्रत्येक खातेदाराला दिला जात असतो. तर अशा रीतीने प्रत्येक खातेदाराचं KYC हे करून घेतलं जात असतं.